हसून हसून दुखवतात पोट, येऊनिया घुसतात काळजात थेट. हसून हसून दुखवतात पोट, येऊनिया घुसतात काळजात थेट. दिन नावा यांची नवीन कहाणी, हसता हसता येत डोळ्यामंदी पाणी. मन होत हळवन धुंद होते मती, मन होत हळवन धुंद होते मती. पाहतो जवा अन्नाच्या करामती, अन्नाच्या करामती.
अयो अयो उठ रे. अयो अयो कसा झोपलाय बघा रे, माझं पैसे बुडवून. अयो ए डायरेक्टरा, अयो उठ रे. अयो कसला झोपलाय की मेला यो.
आईला कोणा झोपायच्या आईला बघ. शेट तुम्ही इकडे सकाळ सकाळी काय काम काढलं?
अयो वर तोंड करून विचारताय काय काम काढलं म्हणून. हा लाज वाटते का नाही रे वर तोंड करून बोलायला?
शेट सकाळ सकाळी काय काम काढलं इकडे?
अयो अयो माझ्याकडे बघून बोल की रे, खाली काय बघता?
तुम्हीच म्हणाला आता ना वर जाऊन काय बोलता म्हणून खाली जाऊन बोलायला हो.
अयो अयो कुठून म्हणजे जिन्यावरून.
आणि आला कुठनं? तुम्हाला जिन्यावर जर काय वाटलं नाही तुम्हाला?
अयो त्यात वाटायचं काय, माझं घर माझा जिना आणि त्यात वाटायचं काय म्हणतोय मी.
थो थो तुमच्या जिन्या भागलं कुत्र तुमच्या
अयो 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 ज्या घरात राहत आणि त्याच घरात असं म्हणत की रे. अयो तुला काय वाटत कसं नाही की रे.
आईच्या सांगतो शेटजी राव.
अयो
अरे रात्री बघितली मी तुमच्या जिन्यावर खरंच कुत्र लागलं होतं. मी बघितलं, आई शपथ सांगतो तुम्हाला.
अयो ते काय का असं ना, हे बघ आज विषय फायनल करायचा बघ.
कसला विषय?
अयो कसला विषय काय म्हणत रे. हे बघ मी तुझ्या हवं तर हात पकडतो.
अहो काय काय करता शेट? नको नको, अहो नको,
अरे हवं तर मी तुझे ते पाय पकडतो.
अहो नको नको शेटजी, नको नको शेटजी.
अयो हवं, अयो हवं, अयो हवं, अयो डोकं पकडताय की रे. पण ते बघ आज माझं ते काम झालंच पाहिजे बघ. हे बघ नाही रे सण होय ना आता. बघ आज माझं ते काम झालंच पाहिजे बघ.
अहो शेटजी काय म्हणताय? कुणी ऐकलं काय म्हणते लोक?
अयो अयो पैशाचं म्हणतोय की रे.
काय शेटजी रात्री जरा स्क्रिप्ट वर्किंग लय झाले माझं हो, लय त्रास घेतला हो.
अयो
डायरेक्शन काम सोपं नसते हो.
अयो
रात्री स्क्रिप्ट वर्किंग जास्त झालं जरा, थोडी स्क्रिप्ट बाकी, एक 15 मिनिटात वर्किंग करतो, 15 मिनिटं फक्त, अर्धा तासाला उठवा मला तुम्ही.
अर्धा तास थांबा म्हणतो, थांबणार. अर्धा तास थांबणार, एक तास थांबणार, 2 तास, 3 तास, हवं तर 4 तास थांबणार. पण आज माझ्या पैशाचा फायनल निकाल लावूनच राहणार. अयो, पण हे घर माझं असत. अयो, हा माझ्या घरात भाड्यानं राहतो आणि थांबायला मला सांगतो. अयो, ए अयो उठ रे डायरेक्टर.
काय राव शेठ, तुम्हाला सांगितलं की राव झोप पुरी झाली नाही म्हणून माझी, म्हणून सारखं आयो आयो. काय झालं तुम्ही
अयो मला सांग, घर कुणाचं?
तुमचं
मग वाट बघायला मला लावतो.
आयला होय, चुकलंच की. बरं शेठजी काय घेणार, चहा पाणी काय?
अयो मी फक्त माझे पैसे घेणार बघा.
असं का शेठ, जाऊ द्या जाऊ द्या, चहा सांगतो. ए अमिताभ, जरा कडक चहा घेऊन ये रे.
अयो अमिताभ,
Hello sir.
अयो ते तुझ्या घरात ते अमिताभ चहा देत म्हणा.
मग ग्रेट डायरेक्टर आहे मी.
अयो अमिताभ चहा देत.
मग
अयो अमिताभ चहा.
मग
हे धरा सर.
अयो अमिताभ,
हे घ्या, तोवर पाणी घ्या.
अयो अमिताभ पाणी घेऊन आलो माझ्यासाठी. अयो
ग्रेट डायरेक्टर आहे मी.
हे अमिताभ असत.
हा डाऊट आहे अमिताभ?
Yes sir.
अयो हे अमिताभ असत.
अहो शेठ काय डाऊट आहे का तुम्हाला अमिताभ?
Yes sir.
अयो हे अमिताभ असत.
तुला डाऊट आहे का Amitabh?
Yes sir, yes sir. I I I.
हे अमिताभ असत.
हा
अरे काय खोटं बोलून राहिला रे तो.
का?
अरे गेल्या वेळी आलो तेव्हा सांगितलं की याचं नाव धोंडीराम म्हणून, आणि आता हा अमिताभ कुठून आला?
बरोबर आहे. तुझं काय माहिती आहे शेठजी, मी डायरेक्टर एकदम वेगळ्या टाईपचं आहे.
अयो
मी माझ्या कॅरेक्टरला पूर्ण पात्रात घुसल्याशिवाय शूटिंग करत नाही. मध्ये ऐकलं नाही तुम्ही?
अयो नाही
ती आपली नाही का करीना, वेश्याचा रोल करण्यासाठी वेश्या गल्लीत गेलती ती.
ना. अयो
माझं पण तसं एकदम हटके फिल्म असते माझी. कॅरेक्टरला पूर्ण पात्रात घुसल्याशिवाय मी पिक्चरच काढत नाही. मागच्या पिक्चरचा हिरो होता ह्यो, त्याचं नाव धोंडीराम होतं ना त्याच्यामध्ये.
अयो
आणि आत्ताचा पिक्चर चालू आहे ना आपला, त्यात तो अमिताभचा रोल करतोय, म्हणून त्याचं नाव अमिताभ ठेवलं मी.
अयो अयो मग ते मागच्या पिक्चरचं काय नाव होतं बरं?
मी धोंडीराम बोलतोय,
अयो आणि आता?
मी अमिताभ बोलतोय.
अरे मी काय बोलू का?
तुम्ही काय बोलला का हो शेठजी?
अयो.
तुम्हाला डोक्याचा भागच नाही राव.
अयो.
यायला त्या धोंडीरामच्या प्रोड्युसर ना पाण्यावानी पैसा वाचला, पाण्यावानी.
अयो, मग ते पाण्यातच गेला असेल की.
असं कसं जाईल?
मग
पाण्यावानी पैसा वाचत असतो आणि खोऱ्यावानी काढाय असतो. हे आपलं टॅलेंट, डायरेक्शनचं टॅलेंट आपल्या लक्षात ठेवा.
अयो.
अजूनपर्यंत कुठला प्रोड्युसर पाण्यात जाऊन दिला नाही आपण.
अयो.
म्हणून तुम्हाला म्हणतो एखादा पिक्चर काढा, आपल्या ढिगाण स्टोरी आहेत या. अहो टॅलेंट आहे आपल्याकडे, असला डायरेक्टर नाही उगाच मानणार लोक. माझ्याकडे पण एक खतरनाक स्टोरी आहे. अशी स्टोरी तुम्ही ऐकले खुळं उचल येडं उचल येडं, म्हणून ते पैसा घाला, पिक्चर काढा.
अरे ते स्टोरीच तिकडं.
ऐकायचे ना, ऐकायचे ना तुम्हाला, ऐकायची ना, ऐकायची ऐकायची ऐकायची.
अरे ते
कसं आहे शेठजी, आपल्याकडे आता काही कमी नाही. टॅलेंटेड डायरेक्टर आहे, एक नंबर हिरो आहे, दुसरं व्हिलन म्हणलं तर तुम्ही व्हिलन आहे.
अयो. अयो. अयो, मी वेला दिसो का रे?
2 मिनिटं बसा, चल पटकन तयार होऊन ये, त्यांना शेटला घेऊन ये.
अरे पण ते स्टोरी.
स्टोरी ऐकायची ना तुम्हाला, ऐकवतो 10 मिनिटात.
अहो
तुम्ही या 10 मिनिटात तयार होऊन या तिथं.
अयो. अरे पण अरे अहो.
तुम्ही 10 मिनिटात या, एक नंबर स्टोरी ऐकवतो तुम्हाला. या तुम्ही.
अयो, मी तर पैसे काढायला आलो की घालायला?
कुठे चालय? थांब की, काय बोलतोय मी लक्षात आहे तुझ्या.
बोला की.
आत्ताच्या आत्ता कोर्टात जा, स्टॅम्प पेपर बॉन्ड घेऊन ये, बॉन्ड.
हा. बर. बर.
त्या शेटची त्याच्यावर सही घेऊया आपण.
चालतंय चालतंय.
बँकेतनं लोन काढायचं आणि लगेच पिक्चर नवीन असा काढायचा पैशावर, एक नंबर पिक्चर निघाला पाहिजे, डायरेक्टरचं नाव झालं पाहिजे, लक्षात ठेव.
हा. बर बर बर, चालतंय.
हा
पण मला पिक्चर मध्ये घेणार ना?
आता बरोबर किती पिक्चर निघाल सांग?
एक दोन, एक बी नाही.
आत्ता निघाल, आत्ता निघाल, वेळ आल्या.
हा, चालेल चालेल.
बॉन्ड आण पटकन, लगेच कारकार सह्या करू.
बर बर.
शेटला मी स्टोरी सांगण्यात गुलवतो.
बर बर.
बॉन्डवर तिच्याशी सही एकदा घेतली, आपला पिक्चर चालू झाला म्हणून समज तू हिरो झालाच माझा.
बर.
चल
बर बर. अहो नमस्ते नमस्ते साहेब.
या या या, बस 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 बाबा बस.
नमस्ते. हे काय चाललंय?
घे चेस.
अहो आपलं पिक्चर फायनल होत्या, प्रोड्युसर फायनल होत्या, सर्व फायनल होत्या आणि हे काय करायला लागलाय तुम्ही साहेब?
माझ्या विश्वास आहे ना तुझा, 100% आपलं फायनल होणार, काळजी करू नको तू.
होय.
तू वाढ.
यांच्याकडे लक्ष देऊ नका. लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा.
काय सांगितलं ऐकलं का? पुढचा व्हिडिओ बघाय असला तर ह्याने सांगितलं तसंच करा.
नमस्कार मित्रांनो, आमचा चॅनल जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा,
हसून हसून दुखवतात पोट,
शेअर करा,
सबस्क्राईब.
येऊनिया घुसतात काळजात थेट.
जे काय म्हणते असं ते सबस्क्राईब बिस्क्राईब काय ते सगळंच करा.
बेल आयकॉन बी दाबा. नमस्कार मित्रांनो, तुम्हाला जर आमचा हा आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि तुम्हाला अजून असे मजेशीर व्हिडिओ बघायचे असतील तर आमच्या चॅनल तुम्ही
हसून हसून दुखवतात पोट, ठेवोनिया खुसतात काळजात तेट. दिन नावा यांची नवीन कहाणी, हसता हसता येत डोळ्यामंदी पाणी.
लाईक करा, सबस्क्राईब करा,
काय जी काय यांना सांगितलंय ते करा, पण आठवणीने करा.
मन होत हळवन धुंद होते मती,
करा.
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
मन होत हळवन धुंद होते मती.
नमस्कार मित्रांनो, तुम्हाला जर आमचा आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि तुम्हाला जर अजून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्याची इच्छा असेल तर तुम्ही
पाहतो जवा अन्नाच्या करामती, अन्नाच्या करामती.
लाईक करा, सबस्क्राईब करा,
जी काय म्हणताय ती करा, पण नक्की आठवणीने करा,
करा, शेअर करा.
शेअर पण करा.